चांगले म्हटलं तर आणि संसार केला म्हणजे बाळंतपणा
नाही, म्हणजे हा जरा तापट आहे स्वभावाने.
तो किती बी तापट असू दे, हिनं डोळं वाटलं की हागायचाच बंद होईल. 2 महिन्यांनी एकदा हागायला जाईल. कितीही जरी नवरा कडक असला टॉमी म्हटले की गपच बसते, असं पळत येते असं राहते.
हा.
का पोरगी देवगणाची आहे, तिच्या हातून कधी पाप कर्म होत नाही.
हा.
कासुट्यानं पोरगी पक्की आहे.
बर.
दिला कासुटा नाही, दिला कासुटा कळला का नाही? बोंबलाला कळला. चावटातली आहे का?
हा हा.
लाईन मारते का?
हम्म.
घाणेरडी आहे का?
हम्म.
परपुरुषाशी शारीरिक संबंध आले का? हा भाग आला.
हा.
पण त्या टाईपची पोरगी नाही.
बरोबर.
कासुट्यानं पक्की आहे म्हणजे जातीवंत अवलादीची आहे.
हम्म, हम्म.
अस्सल अवलाद म्हणते त्याला.
बरोबर.
समजलं? बाकी काळजी करायची गरज नाही. नवरा जरी चुकला तरी समजून घेणारी ही पोरगी आहे.
हम्म.
असू दे म्हणणार नवरा किती केलं, नवऱ्याची मापं कोण काढणार?
बर.
पण पोरगी समंजस आहे आणि समजूतदार आहे. तुला बोलून सांगेल, आती स्वयंपाक केलाय, जेवायला या. हा, मला तबक नाही म्हटले तर मग ती तुझ्या अंगात मस्ती आहे. जेवायला बोलणं तर आपण प्रेमाने जायचं.
बरोबर आहे.
आता मला दोनदा बोलवलं, मला जग मला जायला पाहिजे.
हो. हो.
हा, म्हणजे ताल करून नाही चालत.
बरोबर आहे.
ताल करायचा पण कुठंपर्यंत, त्या प्रमाणाच्या बाहेर जायचं नाही. पोरगी चांगली आहे आणि पत्रिका जमत्या, डोळे झाकून करा.
चालेल.
आणि काय बोलू?
काय नको, बस.
केली तर परत सिलेक्ट होत नाही.
हम्म.
म्हणून मी जे पाहिजे ते ग्रह मैत्री सुद्धा मी बघितली.
हो.
कोण बामणं बघत नाही ते.
हम्म.
खालनं वरनं बघतात, हा बरं आहे करा.
हा, त्यासाठीच तुमच्याकडे आलो.
ते म्हसा बदलायचं काम न मग.
हो.
पत्रिका जमते बा.
हा.
समजलं? माझा बोलण्याचा हेतू.